शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वांद्रे पश्चिम विधानसभाचे संघटक बाळा चव्हाण यांच्या कन्या युवती विभाग अधिकारी नाशिक येथे विस्तारक ममता बाळा चव्हाण यांनी 2 दिवसीय दिवसरात्र सांताक्रूज प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं. यावेळी BCCIचे महिला क्रिकेट निवड समिती चेअरमन रिया फ्रान्सिस उपस्थित होत्या. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या शीतल सेठ देवरुखकर यांनी देखील ममता बाळा चव्हाण यांचं कौतुक केलं. पाहूयात.
नमस्कार, मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे सांताक्रूज पश्चिम येथील कोतवाडी मैदानात आणि या ठिकाणी सांताक्रूज प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या स्वतः शीतल देवरुखकर सेठ माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम, काय सांगाल, कसं बघता आजच्या आयोजनाला? कारण वांद्रे पश्चिम युवती विधानसभेच्या ज्या विभाग अधिकारी आहेत ममता बाळा चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, कसं बघता?
हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज जर आपण बघत असाल तर आमच्या ज्या विभाग अधिकारी आहेत ममताताई चव्हाण यांनी सांताक्रूज प्रीमियर लीग 2000 आहेत. गेल्या 2 दिवस म्हणजे कालचं आणि आजचं जर बघितलं तर जवळजवळ काल 20 आणि आज 20 असे टोटल 40 मॅचेस झालेले आहेत. आणि या कार्यक्रमाचं, या क्रिकेट सामन्यांचं प्रमुख आकर्षण म्हणजे आज जर आपण बघत असाल तर महिलांच्या एक प्रेक्षणीय सामना इकडे खेळवला जातोय. एक महिलांना, एक युवतींना प्रोत्साहन देण्याचं काम आज मला वाटतं या सामन्याच्या माध्यमातून होत आहे. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलेलंच आहे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण. मला वाटतं याच पावलावर पाऊल ठेवून आमच्या ममताताई काम करतायत. त्यांचे पिताश्री बाळादादा चव्हाण गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतायत आणि त्यांच्याकडूनच हा वारसा ममताला मिळालेला आहे मी असं म्हणेन. आज नुसतंच या बांद्रा विधानसभेची जबाबदारी, युवतींची जबाबदारी पेलण्याचं काम ममता करत नाहीये, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते ममता चव्हाण यांच्याकडे नाशिक जिल्ह्याची देखील युवतींची जबाबदारी आहे. या दोन्ही जबाबदाऱ्या व्यवस्थित पेलण्याचं काम सन्माननीय आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय, करत राहू. आणि मला असं वाटतंय आज ह्या सामन्याचं जवळजवळ म्हणजे अशा पद्धतीच्या क्रिकेट सामन्यांचं जवळजवळ ममताचं 3 वर्षाचं काम आहे आणि याचीच दखल घेऊन काल आमचे युवासेना प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी देखील काल इकडे या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. आणि मला वाटतं सन्माननीय आदित्य साहेबांच्या माध्यमातून देखील आमच्या युवा सैनिकांना, शिवसैनिकांना प्रोत्साहन देण्याचं काम हे होत असतं.
या ठिकाणी बाळा चव्हाण माजी नगरसेवक, त्यांच्या पत्नी गीता बाळा चव्हाण माजी नगरसेवका, या दोघांच्या नंतर या ठिकाणी वाटतं की ममता बाळा चव्हाण त्यांचा वारसा जो पुढे चालवते, कारण ममता बाळा चव्हाणला या ठिकाणी जे विधानसभेतील असतील किंवा मग शिवसैनिक असतील, भावी नगरसेवक या दृष्टिकोनातून बघतात का?
मग मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की नुसती आमची ममताताई ही केवळ बांद्रा विधानसभा विभाग अधिकारी नाहीये, तर नाशिक जिल्ह्याची देखील युवतींची जबाबदारी खंबीरपणे आणि सक्षमपणे पार पाडते. गेली 3 वर्ष सातत्याने मगाशी म्हटल्याप्रमाणे ती हे कार्यक्रमाचं आयोजन करते. मगाशीच सांगितल्याप्रमाणे आई वडिलांकडून ते समाजकारण रक्तात भिनलेले आहे, तर हे आताचं आणि भविष्याचं भवितव्य आहे. त्यामुळे निश्चितच ती पुढे जात राहील. गेल्या वेळेला जेव्हा मी आलेले तेव्हा ती फक्त बांद्रा विधानसभेची अधिकारी म्हणून काम करत होती आणि त्यानंतर तिला तिचं काम बघून, तिच्या कामावर विश्वास दाखवत, तिला एक प्रोत्साहन म्हणून तिच्या कामाची दखल घेत तिला नाशिक जिल्ह्याची देखील जबाबदारी दिली. नाशिक जिल्ह्याच्या युवतींची जबाबदारी घेऊन त्या तिकडे विस्तारक म्हणून काम करतायत आणि निश्चितच त्यांच्या कामाची दखल घेत, मग या विभागातली असेल, नाशिकची असेल, त्याची कामांची दखल घेत तिला नगरसेविकेपर्यंत पण पोहोचेल आणि मला विश्वास आहे त्याची देखील जबाबदारी ती चांगल्या पद्धतीने पार पाडेल.
विश्वास व्यक्त केला शीतल देवरुखकर यांनी, ज्यांच्यासाठी विश्वास व्यक्त केला ममता बाळा चव्हाण. ममता, काय सांगाल, कसं वाटतं जेव्हा आपल्या स्वतःच्या वरिष्ठ नेत्या, शिवसेनेच्या उपनेत्या, सिनेट सदस्य यांनी आपलं कौतुक केलं, भावी म्हणजे पिढी किंवा मग ज्या पद्धतीने तुम्ही काम करता त्याचं कौतुक केलं, कसं वाटतं?
जसं त्यांनी सांगितलं की मला वारसा मिळालेला आहे, माझ्या आईवडिलांनी एवढं वर्ष काम केलं आहे, ते तसंच काम मी 3 वर्षामध्ये केलं आहे इथे. तर ताई माझ्याबरोबर डे 1 पासून आहे. ते माझ्या वरिष्ठ होते, त्यांनी माझं काम बघितलंय, म्हणूनच त्यांनी मला ती नाशिक जिल्ह्याची सुद्धा जबाबदारी दिली. बरं वाटतं मला ऐकून की जेव्हा शीतलताई माझ्याबद्दल काही बोलतात तेव्हा. आज अनिल परब देखील इकडे आले होते, त्यांनीही माझं कौतुक केलं की मी 3 वर्षामध्ये काही काम केलंय त्याच्याबद्दल ते बोलले. माझे वडील गेल्या एवढ्या वर्षापासून आमदार चषक वगैरे वेगळे टुर्नामेंट्स इकडे भरवतात त्याबद्दलही त्यांनी सांगितलं इथे. मग मलाही सांगितलं की तू या 3 वर्षापासून जे टुर्नामेंट करते त्यात तुझी मेहनत दिसते किंवा तू जे काही काम करते ते दिसण्यात येतंय, तर त्याबद्दल मला खूप छान वाटलं ऐकून की त्यांनी माझं कौतुक केलं.
काम करताना दबाव येतो का? कारण दोन वडिलांचा वारसा माजी नगरसेवक, आईचा वारसा माजी नगरसेविका, प्रेशर येतं काम करताना, कारण एवढ्या मोठ्या म्हणजे एक आपले जो वारसा आहे तो त्या पद्धतीच्या प्रेशरमध्ये काम करत म्हणजे काही
नाही, असं प्रेशर येत नाही, कारण लहानपणापासून आईवडिलांना काम करताना पाहिलं आहे, ते कुठल्या तरी बहिणी काम करतात हे बघितलेलं आहे, त्यामुळे एवढं प्रेशर येत नाही. पण जे काही प्रोग्राम असतील किंवा काही कार्यक्रम घ्यायचा असेल किंवा कोणाला काही मदत करायची असेल तर त्यांची पहिली परवानगी घेते, त्यांच्याकडून शिकते की कसं काय करायचं आहे आणि मग मी तसं करते.
आता माझ्यासोबत शिवसेनेच्या वांद्रे पश्चिम विधानसभेच्या विभाग अधिकारी, युवती विभाग अधिकारी ममता बाळा चव्हाण, शीतल देवरुखकर यांनी सांगितलं की त्यांच्याकडे जबाबदारी फक्त वांद्रे पश्चिमचीच नाही तर नाशिकची सुद्धा विस्तारक पदाची जबाबदारी आहे आणि जबाबदारी काम केल्याने मिळते आणि म्हणतात ना की केल्याने होत आहे रे आधीचे केले पाहिजे, त्याचाच एक उत्तम असा उदाहरण आणि नमुना. तुर्तास तिथे थांबतो. नागेश काजरोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.